ईशान्य मुंबईतून भाजपाची उमेदवारी Manoj Kotak यांना जवळपास निश्चित झालेली आहे. सूत्रांकडून माहिती मिळते. शिवसेना भाजपाच्या समन्वय समितीनं दिलेल्या अहवालानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या संसदीय समितीनं निर्णय घेतल्याची सूत्रांची माहिती समोर येते. kirit somaiya यांना भाजपाकडून उमेदवारीसाठीचे दरवाजे बंद झाल्याची माहिती समोर आली आहे. विद्यमान खासदार kirit somaiya यांच्या उमेदवारीला शिवसेनेनं विरोध केल्यामुळे भाजपानं उमेदवार बदललाय अशी सूत्रांकडून माहिती मिळते. उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार kirit somaiya यांना उमेदवारी मिळणार नाही, तर त्यांच्याऐवजी Manoj Kotak यांचं नाव जवळपास निश्चित झालंय. उत्तर पूर्व मुंबई म्हणजेच ईशान्य मुंबईतून कोटक यांना उमेदवारी मिळणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे. kirit somaiya यांना भाजपाकडून उमेदवारीसाठीचे दरवाजे बंद झाल्याची माहिती समोर येते. शिवसेना भाजपाच्या समन्वय समितीनं दिलेल्या अहवालानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या संसदीय समितीनं निर्णय घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. ईशान्य मुंबईतून म्हणजेच मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून भाजपाची उमेदवारी Manoj Kotak यांना जवळपास निश्चित झाली. शिवसेना भाजपाच्या समन्वय समितीने दिलेल्या अहवालानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या संसदीय समितीने निर्णय घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. kirit somaiya यांनी वारंवार शिवसेनेच्या नेतृत्वावर, शिवसेनेवर जोरदार टीका केली होती आणि त्यामुळे शिवसेनेचे नेते नाराज होते. उद्धव ठाकरेंची नाराजी त्यांनी ओढून घेतली होती आणि त्यामुळेच kirit somaiya यांचा पत्ता कट झालाय. आणि शेवटपर्यंत आपण अधिक बोलूया, अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, शिवसेना नेतृत्वाचं उद्धव ठाकरेंची मनधरणी करण्याचं, त्यांचं मन वळवण्याचं भाजपाचे प्रयत्न सुरू होते काही दिवसांपासून. शेवटच्या क्षणी kirit somaiya यांना उमेदवारी मिळेल त्यासाठी प्रयत्न सुरू होते, मात्र नाही. Manoj Kotak यांचं नाव समोर येतंय, अधिक काय सांगाल?
गेल्या काही दिवसांपासून भाजपचे विद्यमान खासदार kirit somaiya हे उमेदवारी मिळवण्यासाठी वारंवार प्रयत्नशील होते. त्यांनी मातोश्रीची भेट देखील मागितली होती, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्यांना भेट देखील नाकारली गेली होती. त्याचवेळी समजलं गेलं होतं की अजूनही शिवसेनेचा राग जो वरिष्ठ नेत्यांचा आहे, उद्धव ठाकरे यांचा आहे, तो कायम आहे. जर तसं असतं तर उद्धव ठाकरेंनी त्यांना भेटीसाठी बोलवलं असतं. इवन kirit somaiya यांनी माफीनामा देखील सादर केला असता, परंतु शिवसेनेच्या नेतृत्वावर ज्या पद्धतीने टीका झाली होती ते अजून देखील शिवसेना विसरली नाही आहे, उद्धव ठाकरे विसरले नाही आहेत. जे शिवसेना आणि भाजप महायुतीला एक एक जागा महत्त्वाची आहे आणि जर kirit somaiya यांना पुन्हा उमेदवारी दिली गेली तर तिथली उमेदवारी, तिथली सीट जी आहे ती धोक्यात येऊ शकते, हे भाजपला देखील मान्य झालं होतं. आणि भाजपच्या संसदीय समितीनं आणि जी महायुतीची जी समन्वय समिती आहे त्यांनी देखील सांगितलं गेलं होतं की इथं
पण कृष्णात, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Manoj Kotak हे एक नाव तेवढं बलाढ्य आहे का? राष्ट्रवादीचे संजय पाटील असतील या, म्हणजे ही जी लढत होणार आहे तेव्हा Manoj Kotak हे नाव तेवढं वजनदार आहे का?
शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांना जे मान्य आहे असं नाव जे महत्त्वाचं आहे ते Manoj Kotak यांचं आहे. मुंबई महापालिकेत गटनेते म्हणून Manoj Kotak यांची कारकीर्द चांगली आहे. त्याचबरोबर एक आणखी नाव होतं की प्रकाश मेहता यांचं, परंतु प्रकाश मेहता सध्या राज्यामध्ये केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्री आहेत. ते सध्या नाखुश आहेत की पुन्हा खासदारकीचं उमेदवारी लढवण्यासाठीचं. त्यामुळं Manoj Kotak यांचंच नाव सध्या फायनल झाल्याचं समजून येतंय. जे सूत्रांची माहिती आहे त्यानुसार Manoj Kotak यांनाच उमेदवारी दिली जाण्याची शक्यता भाजपकडून वर्तवली जाते.
कृष्णा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद.